नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण टुंड्रा प्रदेश परिचय, स्थान, हवामान, प्राणी, वनस्पती याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. परिसंस्था टुंड्रा प्रदेश, हवामान, वनस्पती, प्राणी, तथ्ये. टुंड्रा प्रदेशाचा परिचय. पृथ्वीवरील काही ठिकाणे इतकी अतिरेकी आहेत की तिथे फक्त काही प्राणी आणि वनस्पतीच टिकू शकतात. हा टुंड्रा प्रदेश आहे. या विषयात हवामान, वनस्पती, प्राणी यासारख्या वैशिष्ट्यांचा शोध घेतला जाईल, ज्यामुळे हे बायोम अद्वितीय ठरते किंवा बनते. टुंड्रा हा पृथ्वीवरील सर्वात थंड बायोम आहे, ज्याचे सरासरी वार्षिक तापमान हिवाळ्यात मायनस चाळीस अंश फॅरेनहीट ते उन्हाळ्यात पासष्ट अंश फॅरेनहीटपर्यंत असते. टुंड्रामध्ये हिवाळा उन्हाळ्यापेक्षा खूप जास्त असतो, म्हणून वर्षातील बहुतेक काळ तापमान गोठणबिंदूपेक्षा कमी असते. त्याच्या जमिनीच्या गोठलेल्या थराला पर्माफ्रॉस्ट म्हणतात. टुंड्रा प्रदेश म्हणजे काय? एका अशा ओसाड जमिनीची कल्पना करा जी बहुतेक झाडांसाठी खूप कठोर आहे, मोठ्या प्राण्यांसाठी खूप थंड आहे आणि बहुतेक मानवासाठी खूप वेगळी आहे. हे टुंड्रा बायोम त्याच्या कठोर हवामानामुळे आणि मर्यादित वनस्पती आणि प्राणी जीवनामुळे खूप अद्वितीय आहे. टुंड्रा बायोम म्हणजेच परिसंस्था. आर्क्टिक बर्फाच्या टोप्यांच्या दक्षिणेस असलेल्या या प्रदेशात खूप मोठ्या प्रमाणात भूभाग व्यापतो. कॅनडाचा जवळजवळ अर्धा भाग आणि अलास्काच्या किनाऱ्याचा बहुतांश भाग टुंड्रा बायोममध्ये आहे. टुंड्रा प्रदेशाचे हवामान. टुंड्रा हवामान प्रदेश भौगोलिकदृष्ट्या साठ अंश ते पंच्याहत्तर अंशाच्या दरम्यान स्थित आहे. मुख्यतः उत्तर अमेरिका आणि युरेशियाच्या आर्क्टिक किनाऱ्यावर आणि ग्रीनलँडच्या किनारी कडावर अशा भागात, विशेषतः आर्क्टिक सर्कलच्या उत्तरेकडील प्रदेशात हिवाळा लांब आणि थंड असतो.
हिवाळ्यातील पर्जन्यमानात सामान्यतः कोरडा बर्फ असतो. उन्हाळ्यात चक्रीवादळे निर्माण होतात ज्यामुळे पाऊस पडतो. वार्षिक सरासरी पाऊस पस्तीस सेंटीमीटरपेक्षा कमी असतो, जो पंचवीस ते शंभर सेंटीमीटरपर्यंत असू शकतो. याउलट, उन्हाळा सामान्यतः सौम्य असतो. दैनंदिन तापमान पंधरा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत असते. दिवस मोठे असतात परंतु बहुतेकदा ढगाळ असतात. टुंड्रा प्रदेशातील वनस्पती किंवा टुंड्रा वनस्पती. टुंड्रामध्ये वाढणाऱ्या वनस्पतीमध्ये गवत, झुडुपे, औषधी वनस्पती आणि लायकेन यांचा समावेश होतो. हे गटात वाढतात आणि बर्फाळ वाऱ्यापासून संरक्षणासाठी जमिनीपासून काही खाली अंतरावर राहतात. तसेच त्यांची मुळे उथळ असतात आणि उन्हाळ्याच्या लहान महिन्यांत लवकर फुलतात. जवळजवळ सर्व टुंड्रा वनस्पती बारमाही असतात, ज्या दरवर्षी एकाच मुळापासून येतात. यामुळे त्यांना उन्हाळ्याच्या हंगामात वाढण्यास आणि हिवाळ्यासाठी सुप्त अवस्थेत असताना पोषक तत्वे साठवण्यास मदत होते. सूर्यापासून ऊर्जा शोधण्यासाठी त्यांच्याकडे केसाळ देठ आणि काळी पाने असतात. टुंड्रा प्रदेशातील प्राणी. टुंड्रामध्ये हिवाळ्यापेक्षा उन्हाळ्यात प्राण्यांची जास्त हालचाल असते. याचे कारण बहुतेक पक्षी उन्हाळ्यासाठी दक्षिणेकडे स्थलांतर करतात. तसेच कीटक अंडी घालतात आणि उन्हाळ्याच्या अंड्यातून बाहेर पडण्याची वाट पाहतात आणि काही सस्तन प्राणी हिवाळ्यासाठी झोपेतच राहतात. कॅरिबूसारखे काही प्राणी हिवाळ्यासाठी दक्षिणेकडे स्थलांतर करतात. टुंड्रामध्ये काही प्राणी हिवाळ्याशी जुळवून घेतात. हिवाळ्यात सक्रिय असलेल्या काही प्राण्यांमध्ये बर्फाळ घुबड, कस्तुरी बैल, पिटा अर्मिगन्स याचा समावेश आहे. उष्ण ऋतूमध्ये टुंड्रामध्ये कीटकांची गर्दी असेल तसेच पाणथळ जागा डासांनी भरलेली असतील. पक्ष्यांच्या अनेक हालचाली देखील दिसून येतील, कारण ते कीटक आणि मासे खाण्यासाठी येतात. प्राणी अधिक सक्रिय होतील आणि त्यामुळे ते शीतनिद्रातून बाहेर पडतील किंवा दक्षिणेकडून स्थलांतर करतील. टुंड्रा प्रदेशाबद्दल तथ्ये. टुंड्रा हा शब्द फिनिश शब्द टुंटुरीपासून आला आहे, ज्याचा अर्थ वृक्षहीन मैदान किंवा नापीक जमीन असा होतो.
टुंड्रा हा एक अतिशय नाजूक बायोम आहे जो पर्माफ्रॉस्ट वितळत असताना आकुंचन पावत आहे. लेमिंग्ज म्हणजे आकाराने लहान सस्तन प्राणी. हिवाळ्यात ते गवत आणि शैवाल खाण्यासाठी बर्फाखाली खोदतात. ध्रुवीय अस्वल उन्हाळ्यात त्यांच्या पिलांना जन्म देण्यासाठी टुंड्रामध्ये येतात. टुंड्रामधील प्राण्यांना लहान शेपट्या तसेच कान असतात. थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सामान्यतः घट्ट गटात वाढणाऱ्या वनस्पतींना कधीकधी कुशन प्लांट म्हणतात. पृथ्वीवरील नानाविध भूप्रदेशांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण भूप्रदेश म्हणजेच टुंड्रा प्रदेश होय. तो उत्तर अमेरिका, युरोप आणि आशियाच्या उत्तरेकडच्या पट्ट्यात पूर्व-पश्चिम पसरलेला असून जवळपास सपाट, वृक्षहीन, विस्तीर्ण भूभाग आहे. उत्तर गोलार्धात वृक्षवाढीची उत्तरेकडची सीमा संपते तिथून ते हिमटोपांचा आईसकॅप भाग सुरू होईपर्यंत टुंड्रा प्रदेशाचा विस्तार आहे. टुंड्रा हा भौगोलिक प्रदेश कोणत्याही देशात नसून तो पृथ्वीवरील एका विशिष्ट भौगोलिक प्रदेशात आढळतो. अपेक्षाकृत कमी व छोटे ऋतू व अत्यंत थंड हवामान ही टुंड्रा प्रदेशाची वैशिष्ट्ये आहेत. टुंड्रा प्रदेश. टुंड्रा या शब्दाचा अर्थ अपेक्षाकृत उच्चभूमी अथवा वृक्षविरहित भूमी असा होतो व हा शब्द फिनिश भाषेतून आला आहे. टुंड्रा प्रदेशाचे तीन प्रकारात विभाजन करता येते. एक. आर्क्टिक टुंड्रा सत्तर ते नव्वद अंश उत्तर ध्रुवीय प्रदेश. अल् दोन. अल्पाईन टुंड्रा विविध पर्वतीय शिखरे. तीन. अंटार्क्टिका टुंड्रा सत्तर ते नव्वद अंश दक्षिण ध्रुवीय प्रदेश. नावाप्रमाणेच वरील प्रदेश आर्क्टिक, अल्पाईन अथवा हिमालयीन व अंटार्क्टिका प्रदेशात आढळतात. टुंड्रा प्रदेशाची वैशिष्ट्ये. टुंड्रा प्रदेशास शीत वाळवंट असे म्हणतात. जगातील सर्वात थंड तापमान या प्रदेशात आढळते. ते वजा तेरा अंश सेल्सिअस ते वजा पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत आढळते. ब्लिझार्ड प्रकारचे शीत वादळ या प्रदेशाचे वैशिष्ट्य आहे. येथील जीवन शिकार व मासेमारी या प्राथमिक व्यवसायावर अवलंबून असून अत्यंत मागास प्रदेश म्हणून हा प्रदेश ओळखला जातो. एस्किमोसारख्या आदिम जाती या भागात आढळतात. रेनडिअर हा इथला मुख्य प्राणी असून त्याचा उपयोग मांस मिळवण्यासाठी, गाडी ओढण्यासाठी तसेच हत्यारे तयार करण्यासाठी होतो.
टुंड्रा प्रदेशात पर्यावरणीय परिस्थिती. गेल्या काही दशकात बदललेल्या जागतिक संरचनेत व तापमानवाढीत टुंड्रा प्रदेशात सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत. त्यात हिमनग वितळणे, स्थानिक परिसंस्था धोक्यात येणे, वाढलेल्या तापमानामुळे उघडी पडलेली जमीन असे विविध पर्यावरणीय बदल झालेले आहेत. तसेच ध्रुवीय प्रदेशात शोधल्या गेलेल्या विविध खनिज स्रोतांमुळे सुद्धा इतर देशांचे लक्ष या प्रदेशाकडे गेले आहे. नुकतेच रशियाने आर्क्टिक प्रदेशात केलेले तेल संशोधन. एकूणच टुंड्रा प्रदेशातील पर्यावरणीय परिस्थिती भविष्यात अधिक वाईट परिस्थितीचा सामना करेल यात शंकाच नाही. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.